श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता धुळे शहरातील देवपूर परिसरातील दिनेश कॉम्प्लेक्स, नेहरू चौक या ठिकाणी असलेल्या श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात वार्षिक सर्वसाधारण सभा, चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेत एकूण अकरा विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळेस वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे नफा तोटा पत्रक ताळेबंद वाचून मंजुरी देणे, संचालक मंडळाने सुचविलेले सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नफा वाटणीस मंजुरी देणे व लाभांश जाहीर करणे, सन दोन हजार पंचवीस पंचवीस सव्वीस या वर्षाच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीसच्या चोवीस पंचवीस या वर्षाच्या अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसचे ऑडिट रिपोर्ट वाचून त्याची नोंद घेणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व त्यांचा मेहनताना ठरवणे, समोपचार कर्ज परतफेड अंतर्गत संचालक मंडळाने सन दोन हजार चोवीस पंचवीस थकीत कर्जदारांना व्याजात दिलेली सूट रकमेस मान्यता देणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी समोपचार कर्ज परतफेड योजना लागू करणे, सुधारित आदर्श उपविधी स्वीकारण्याबाबत मुदतीत येणाऱ्या प्रश्नांचे विचार करणे, माननीय चेअरमन यांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयांवर विचारविनिमय करणे, अशा एकूण अकरा विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर सध्या महाराष्ट्रभरात पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून पुरात नुकसान झालेल्या शेतकरी व इतर बांधवांसाठी पतसंस्थेच्या मार्फत या ठिकाणी मदतीचा हात देण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी विशालजी केले, मॅनेजर राजेंद्र भदाने यांच्यासह सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते.
संचालक मंडळाने सुचवले संचालक मंडळाने सुचविलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नफा वाटणीस मंजुरी देणे व लाभांश जाहीर करणे. चोवीस पंचवीसमध्ये आपण ठेवीवरील व्याज अ, दिलेलं आहे दोन कोटी त्र्याऐंशी लाख पंचावन्न हजार पाचशे ब्याण्णव रुपये. ओव्हरड्राफ्टवरील व्याज आहे एक कोटी चाळीस लाख.
सरकारी पगार पंधरा लाख शहाण्णव हजार चारशे पन्नास. दैनिक ठेव प्रतिनिधी कमिशन तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचेचाळीस आणि एन पी एसाठी आपण प्रोव्हिजन केलेले एकावन्न लाख त्रेसष्ट हजार. अं, जाहिरात, छपाई, स्टेशनरी वगैरे इतर सगळा खर्च दोन लाख तीस हजार तीनशे चौदा. अं, इतर खर्च लाईट बिल, प्रोफेशनल टॅक्स वगैरे तो तीन लाख तीन हजार आठशे सोळा.
अ, घसारा तीन लाख एकवीस हजार सहाशे सोळा आणि आपलं उत्पन्न कर्जावरील व्याज तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे अठ्ठेचाळीस, गुंतवणुकीवर व्याज एकोणीस लाख सहासष्ट हजार एक्क्याण्णव, इन्कम टॅक्सचा परतावा मिळाला होता पंधराशे सदुसष्ट रुपये. नंतर लॉकर भाडे चोवीस हजार सहाशे नऊ, इतर उत्पन्न सेहेचाळीस हजार आठशे पाच, बॉन्ड सव्वीसशे सात, असं सगळा अ, खर्च इन्कम उत्पन्नावर खर्च जाऊन आठ लाख दोनशे ऐंशी रुपये निव्वळ नफा झालेला आहे.
आज अ, श्रीराम नागरी पतसंस्थेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या कार्यालयात संपन्न झाली. त्या सभेमध्ये उपस्थित सभासदांनी जे सूचना मांडल्या त्या सूचनांबद्दल संचालक मंडळ विचार करणारच आहे. आणि सभासदांनी मांडलेली एक महत्त्वाची सूचना की जे सातारा, सांगली आणि इतर जिल्ह्यांमध्ये जे अ, पूरग्रस्तांचं नुकसान झालेलं आहे, त्या पूरग्रस्तांच्या नुकसानीसाठी, नुकसान भरपाईसाठी मुख्यमंत्री निधीसाठी पतसंस्थेने काही मदत द्यावी असं स सभासदांनी सुचवलेलं आहे. त्या सभासदांच्या सूचनेला मान देऊन आम्ही संचालक मंडळ त्यावर त्यावर विचार करू आणि मुख्यमंत्री निधीसाठी जे स सहाय्य आम्हाला करता येईल तेवढं आम्ही करू असं संचालक मंडळ आणि सभासदांच्या तर्फे आम्ही सर्वांना आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आजची जी स चोवीसवी स सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेली आहे, त्याबद्दल सर्व सभासदांचे आणि संस्थेचे कर्मचारी व सर्व संचालक मंडळ जे उपस्थित होते त्यांचे आम्ही संचालक मंडळ शतशः आभारी आहोत.